ताई,
हा, बोल ना.
काय खाणार?
PopletFry.
काय खाणार?
PopletFry.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र कनिष्क आणि KanishkBites या कुकिंग चॅनलमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, ताईच्या फरमाईशीनुसार आज आपण त्याच्यासाठी बनवणार आहोत पॉपलेट फ्राय आणि त्याचबरोबर पापलेटचा रस्सा सुद्धा. मित्रांनो, तुम्हाला जर आमचा हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे रोज नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग रेसिपीला सुरू करूयात. मित्रांनो, सर्वप्रथम आपण फ्रायची रेसिपी बघूयात. फ्राय करण्यासाठी आपण इथे फिशवर हळद आणि लाल तिखट, लाल तिखट हे तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. त्यानंतर लसूण, आलं आणि कोथिंबीर याचं वाटण घेतलेलं आहे आणि त्यात आपण वाटताना मीठ टाकलं आहे, त्यामुळे आपण आता वरून मीठ नाही टाकणार. त्याचबरोबर आपण 1 चम्मचभर बेसन पीठ घेतलेलं आहे आणि थोडंसं तेल घेतलेलं आहे. हे सगळं टाकल्यानंतर आपण फिशला व्यवस्थित या सर्वांची कोटिंग करून घेऊयात. कोटिंग करून या फिशला कमीत कमी 1 ते 1.5 तास आपण ठेवूयात. आता आपण वाटण्याची तयारी करूयात. वाटण करण्यासाठी आपण 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, 3 मिरच्या, थोडं खोबरं आणि 1.5 ते 2 इंच आल्याचा आणि त्याचबरोबर कोथिंबीर टाकून हे वाटण वाटून घेऊयात. आता एक कढई गरम करून त्यात तेल टाकूयात. तेल गरम झाल्यानंतर त्यात आपण कढीपत्ता टाकूयात आणि एका वाटीत लाल तिखट आणि हळद घेऊन त्यात पाणी टाकून हे मिश्रण एकजीव करूयात. आता हे करण्याचं कारण असं आहे की आपण जर डायरेक्ट तेलात मसाला टाकला तर तो मसाला जळू शकतो, भाजीची टेस्ट बिघडू शकते आणि जर आपण पाण्यात टाकून मसाला टाकला तर भाजीची चवही चांगली येते, भाजीला एक सुंदर छानसा असा कलर येतो आणि आपला मसालासुद्धा जळत नाही. तर ही टिप्स किंवा ही ट्रिक्स तुम्ही नक्कीच वापरून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा भाजी करताना कोण कोण अशा पद्धतीने मसाला तेलात टाकतो. त्यानंतर आपण केलेलं वाटण त्यात टाकून साधारणपणे मीडियम गॅसवरती 5 मिनिटं या वाटणाला फ्राय करून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता की याला कलर छान आलेला आहे, तेल थोडंसं तरंगत आहे वरती. आता या वेळेत आपण यात 2 मोठ्या साईजचे टोमॅटो कट करून घेतलेले आहेत, ते टाकून टोमॅटो पूर्ण नरम झाल्यानंतर त्यात आपण फिश टाकूयात आणि फिश टाकून आता आपण याला पूर्णपणे असं व्यवस्थित 1 मिनिटं साधारणपणे हलवून घेऊयात. हे हलवून घेताना मी ऑलरेडी पाणी गरम करायला ठेवलं होतं. आता त्यात आपण हे गरम पाणी टाकूयात. मित्रांनो, कधी पण कोणत्या भाजीत गरम पाणी टाकल्याने त्या भाजीची चव बिघडत नाही, त्यामुळे असं जर तुम्ही भाजी करत असाल तर त्यात गरम पाणी करूनच तुम्ही टाका, त्यामुळे भाजीची चव ही व्यवस्थित आणि चांगली लागते.
आता तुम्ही बघू शकता 2 ते 3 मिनिटातच आपल्या भाजीला उकळी आलेली आहे आणि किती छान असा कलर दिसतोय. याला अजून आपण 4 ते 5 मिनिटं मीडियम गॅसवरती शिजवून घेऊयात. फिश शिजायला जास्त वेळ नाही लागत, त्यामुळे 5 ते 6 मिनिटं याला साधारणपणे शिजवून घेतल्यानंतर आत्ता यात आपण गरम मसाला टाकणार आहोत. गरम मसाला टाकल्यानंतर भाजी एकदा व्यवस्थित हलवून घेऊ आणि त्यात आता आपण कोथिंबीर टाकूयात. तुम्ही आता इथे भाजीचा कलर बघू शकता. वा, काय सुंदर आपली भाजी अशी झालेली आहे. आता आपली भाजी पूर्णपणे शिजलेली आहे आणि आपण आता गॅस बंद करून भाजी साईडला ठेवूयात आणि फ्रायची तयारी करायला घेऊयात. फ्रायसाठी आपण इथे तवा गरम केलेला आहे, त्यात 2 ते 3 बुटल्या तेल घातलेलं आहे. तेल घातल्यानंतर आपण जे मॅरिनेट करून ठेवलेली फिश होती ती फिश आता आपण यामध्ये एक एक करून सोडूयात. तुम्ही बघू शकता फिश एक साधारणपणे 1.5 ते 2 मिनिटं एक साईडला फ्राय केल्यानंतर आपण त्याला 1.5 ते 2 मिनिटांनी असं पलटी करत राहायचं आहे आणि साधारणपणे 3 ते 4 मिनिटातच आपली फिश अशी कडक फ्राय होऊन जाते. आता त्याचबरोबर बाकीच्या जे उरलेल्या फिश आहेत ते सुद्धा आपण एक एक करून असं मस्तपैकी तेलात टाकून त्याला सुद्धा मस्त फ्राय करून घेऊयात कडक होईपर्यंत. साधारणपणे याला 1 ते 1.5 मिनिटं लागतात आणि त्यानंतर याला 1 ते 1.5 मिनिटानंतर आपण पलटी करून घेऊयात. वाह, तुम्ही बघू शकता आपण एक एक फिश यावरती टाकलेली आहे. मित्रांनो, या फिशला मीडियम गॅसवरती आपण 3 ते 4 मिनिटे एका साईडला फ्राय करून आता या फिशला आपण हळूहळू पलटी करणार आहोत. तुम्ही बघू शकता आपली फिश मस्त पलटी होतीये, कुठेही चिपकलेली नाहीये किंवा कुठेही काही लागलेली नाहीये. आता या फिशला आपण एक एक करून असं मस्तपैकी हळूहळू चम्मचच्या साहाय्याने आपण पलटी करून घेऊयात. पलटी पलटी करून आपण 2 ते 3 मिनिटं असं याला भाजून घेऊयात. तुम्ही बघू शकता आपल्या फिशला किती छान असा कलर आलेला आहे आणि आपली फिश पूर्णपणे भाजून घेतलेली आहे. आता या फिश आपण काढून घेऊयात. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर प्लीज एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका.
वाव, PopletFry. खूपच छान.